Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
लासूर स्टेशन इथे एम I एमचे खासदार आणि अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी आणि खासदार इम्तियाज जलील यांनी ईद या सणाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना भेट देऊन येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी असदुद्दीन ओवेसी आणि खासदार इम्तियाज जलील यांचे फटाक्याच्या आतषबाजीनं स्वागत केलं. ओवेसी यांनी स्वतः गाडीतून उतरत पक्षाचे कार्यकर्ते आणि उपस्थित प्रत्येक ग्रामस्थाला हस्तांदोलन करत जिल्ह्याच्या विकासासाठी इम्तियाज जलील यांच्या मागे भक्कमपणे उभे राहण्याचं आवाहन केलं. त्यानंतर खासदार जलील यांनी स्मारकात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि वाळूज गंगापूर येथे सभेला उपस्थित राहण्यासाठी पुढे मार्गक्रमण केलं. यावेळी या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थित होती. यावेळी एम I एमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष समीर भैया, तालुका उपाध्यक्ष अजित जाधव, अक्रम बेग, जुनेद शेख, योगेश साळवे, र-, राजक सय्यद, शाहरुख शाह, कचरू बागुल, गणेश बागुल, अतीफ शेख, अमोल शेजवळ, रवी नरोडे, सुशील रण्यवले, दीपक थोरात, प्रशांत आमराव, शमीम भाई, ग्रामपंचायत सदस्य बाबू मिर्झा आदींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. प्रतिनिधी रमेश नेटके, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.